सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केली निवडणुकीत के दिलेलं आश्वासन पूर्ण केलं नाही अमर काळे विधानसभा निवडणुकीत भाजपा महायुतीने जाहीरनाम्यामध्ये म्हटलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करू मात्र लाडक्या बहिणींचा आर्थिक बोजा वाढल्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकत नाही असं कृषीमंत्री म्हणत आहेत त्यामुळे हे सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे तर पुढच्या काळात शेतकऱ्यांना सरकारनं दिलेलं आश्वासन पूर्ण केलं नाही तर रस्त्यावरची लढाई लढू असा इशारा खासदार अमर काळे यांनी दिला आहे अमरावतीच्या तळेगाव दशासर येथे आयोजित शंकर पटात खासदार अमर काळे हे बोलत होते भारतीय जनता पक्षाने यावेळेला दिलेला होता या जाहीरनाम्यामध्ये भारतीय जनता पक्षानं या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना शब्द दिला होता की आमचं सरकार सत्तेवर आल्यावर तात्काळ शेतकऱ्यांची तीन लाखापर्यंतची कर्जमाफी आम्ही करू ही घोषणा त्यांनी वितरण केली होती परंतु आता सध्या राज्याचे कृषी मंत्री सांगून राहिले का लाडक्या बहिणीचा आर्थिक उर्जा खूप जास्त वाढल्यामुळं आता शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करू शकत नाही असं सध्या कृषी मंत्र्याचं स्टेटमेंट आहे त्यामुळे सांगायचं तात्पर्य असं आहे की अशा पद्धतीत जर शेतकऱ्यांची फसवणूक जर राज्य सरकार त्या माध्यमातून करत असेल एक दोनदा मुख्यमंत्र्यांना पत्र देऊ एक दोनदा त्यांच्या त्यांच्यासोबत भेटी घेऊ त्यांची मागणी करू परंतु पुढच्या काळामध्ये सरकार भारतीय जनता पक्षानं दिलेलं शेतकऱ्यांचं आश्वासन जर पुढच्या काळामध्ये त्यांनी पूर्ण केलं नाही तर रस्त्यावरची लढाई सुद्धा ही त्यानिमित्तानं आम्ही लढू हा शब्द या निमित्तानं या संदर्भाच्या निमित्तानं या ठिकाणी देतो बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी अमरावती